आपलेच नेते म्हणतायत की महायुतीत जर का युती नाही झाली तर कार्यकर्ते मरून जातील असं मंत्री गुलाबराव पाटील म्हटले.
ते नेत्यांचं मत आहे. मी माझ्या मतदारसंघाचा विषय आहे. मी माझ्या मतदारसंघात युती करणार नाही. माझ्या मतदारसंघात पाचोरा भडगाव मतदारसंघात शिवसेना सर्वच्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांवर अकेला चलोरे आहे. शिवसेना ही स्वबळावर आहे. मला असं झाकून लपून मला कधीच चालत नाही. बघू, करू, युती, विचारविनिमय करू या विचारांचा मी अजिबात नाही. माझं जे असतं ते सगळं ओपन असतं. त्याच्यामुळे कदाचित महाराष्ट्रातला मी पहिला आमदार असेल की मी माझ्या मतदारसंघात युती होणार नाही, शिवसेना ही स्वबळावर लढेल.
अ, आप्पासाहेब, आपल्या परिवारातनं स्थानिक स्वराज्य निवडणुकीसाठी उमेदवार आहेत कोणी? अ, ताई साहेब असतील, चिरंजीव असेल?
निश्चितपणे एक महिला राखीव म्हणून नगरपालिकेमध्ये ती जागा निघालेली आहे. भडगाव नगरपालिकेत एस टी महिला निघालेली आहे. मी भडगाव नगरपालिकेची जी एस टी महिला जागा आहे ती मी घोषित केलेली आहे. रेखा प्रदीप मालचे म्हणून त्यांची मी उमेदवारी जाहीर केलेली आहे. पण पाचोरा नगरपालिकेचा विषय मी कार्यकर्त्यांवर सोडला आहे. अर्ध्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की माझ्या मुलीला द्यावं, अर्ध्यांचं म्हणणं आहे की माझ्या पत्नीला द्यावं. हा निर्णय एक नोव्हेंबरला माझा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या दिवशी मी निर्धार मेळावा ठेवलेला आहे. त्या निर्धार मेळाव्यामध्ये जनतेचं ज्याच्या बाजूने कौल असेल त्या कौलानुसार पाचोरा नगरपालिकेची उमेदवारी ही जाहीर होणार.